नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र बीडकर यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आज आलोय अं, एक नवीन व्हिडिओ घेऊन. तर मित्रांनो, अं, मी आहे सध्या चराठा या गावापाशी. तर सध्या मित्रांनो, अं, म्हणजे चराठा रोडवर जे असलेला जो ब्रिज आहे मित्रांनो, त्या ब्रिजपाशी मी सध्या आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आप- बघितलं होतं की अं, हे साईडला जो रस्ता आहे, रस्त्याचं काम अं, चालू होतं. आणि आता मित्रांनो जर बघितलं फायनली तर मित्रांनो या ठिकाणी अं, नवीन रस्ता काढून देण्यात आलेला आहे. आणि अं, नवीन जे पुढं जो सिमेंट रोड होता तर मित्रांनो तो फोडून आता अं, पुढं ट्रॅक टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी बघणार आहोत या ठिकाणी कशा पद्धतीने काम चालू आहे मित्रांनो. मागच्या अं, मागच्या साईडला जर बघितलं काकडहेरा साईडला तर मित्रांनो त्या ठिकाणी पण ट्रॅक टाकलेला आहे. जो ब्रिज आहे तर फक्त ब्रिजच्या परिसरामध्येच अं, काम पेंडिंग आहे मित्रांनो. आणि अं, या ठिकाणी समोर जर बघितलं मित्रांनो, त्या साईडनी सिमेंट रोड टाकण्यात आलेला होता. आता या ठिकाणी जर बघितलं तर पूर्ण सिमेंट रोड तोडून त्या ठिकाणी पूर्ण बोगदा करून नवीन ट्रॅक टाकण्या टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी समोर जर बघितलं तर स्लीपर पण हातरण्यात आलेले आहेत. तर आता आपण या ठिकाणी अं, बघूया की कशा पद्धतीने या परिसरामध्ये काम चालू आहे आणि अं, काम कुठं राहिले, किती राहिले हे आपण या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आपण अ, समोर पाहतो या ठिकाणी अ, जे अ, गाड्या क्रॉसिंग करण्यासाठी या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर एक त्यांना एक पक्का रोड बनवून देण्यात येत आहे. कारण की आता हा जो पक्का रोड बनवतोय हा डायरेक्ट ट्रॅकवरून बनवण्यात येणार आहे. कारण की ब्रिजचं काम बाकी असल्यामुळं या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो, ब्रिजचं काम करायचंय, अ, त्याच्यामुळं ना साईडनी असा अ, साईडने रोड काढून देण्यात आलेला आहे मित्रांनो. कारण की चराट्याकडे जाणाऱ्या येणाऱ्या गाड्या यांना ज- ये जा करण्यासाठी साईडनी रोड काढून देण्यात येत आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो मी समोर हा आहे चराट्याकडे जाणारा ब्रिज मित्रांनो. कारण की या ब्रिजचं काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे किंवा काहीतरी दिशा चुकली आहे, त्याच्यामुळं अं, ह्या ब्रिजचं आता अं, पाडणार आहेत की नाही, कारण की या साईडला जर बघितलं मित्रांनो ब्रिज पाडलेला आहे आणि या साईडला आता पाडण्याचं काम करतायत की काय अं, अजून तरी आपल्याला कन्फर्म माहीत नाही आहे. तर अं, जर बघितलं मित्रांनो रेल्वे रे इथून जर बघितलं मित्रांनो ह्या साईडला आता काकडहेरा गाव आहे, हा नगरहून येणारा रेल्वे मार्ग आहे मित्रांनो. आणि या साईडला जर बघितलं मित्रांनो हा जाणारा बीडकडे, इथून अवघ्या एक किलोमीटरवरती बीड आहे मित्रांनो. एवढंच काम पेंडिंग आहे, जवळपास पुढे पण ट्रॅक टाकण्यात आलेले आहे. आपण या ठिकाणी बघूया मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतोय मित्रांनो, अं, काम चालू आहे मित्रांनो या ठिकाणी. आणि मित्रांनो अं, त्या दिवशी जे छोटे छोटे मुलं होते या ठिकाणी पाहू शकतो आपण इथे आहेत. विसरलो यांना काही खाण्या म्हणजे अचानक मी आलो या ठिकाणी आणि मला पण माहीत नव्हतं की या ठिकाणी असे छोटे छोटे मुलं आहेत. तर नक्कीच यांना काही ना काही खायला घेऊन आलो असतं मित्रांनो.
पाहू शकतो समोर आपण ट्रॅक बसवण्याचं काम चालू आहे मित्रांनो. अं, जवळपास इथपर्यंत म्हणजे अहमदनगर ते डायरेक्ट इथपर्यंत आता ट्रॅक येऊ शकते. म्हणजे बीडच्या रेल्वे स्थानकाच्या एक किलोमीटर पहिले आता ट्रॅक यायला, म्हणजे ट्रेन जी येते त्या ट्रेनला काहीच अडचण नाही आहे म्हणजे इथपर्यंत येण्यासाठी. आता ह्या परिसरामध्ये पाहू शकतो आपण समोर काम चालू आहे असं. आता हा न- अहमदनगरकडून येणारा मार्ग आहे मित्रांनो. आणि मित्रांनो आता मी मागच्या साईडला जाऊन दाखवतो. या साईडला पाहू शकतो आपण अशी खडी ह्या परिसरामध्ये टाकण्यात आलेली आहे. आणि जे लागणारे स्लीपर आहेत ते स्लीपर पण अशा पद्धतीने टाकलेले आहेत. एक ट्रॅक बसवण्याचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो जर बघितलं तर सध्या अं, बीडच्या जवळच एक किलोमीटर अंतरावरती सध्या मी आहे आणि ह्या परिसरामध्ये काम सध्या अतिशय वेगाने काम चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी जर बघितलं कमीत कमी पाच ते सहा पोकलेंड या ठिकाणी आहेत, वीस ते पंचवीस हायवा या ठिकाणी काम करत आहेत मित्रांनो. अतिशय कामाला गती आणि खूप मोठी यंत्रणा बीड रेल्वेची या ठिकाणी आहे मित्रांनो.
मित्रांनो, जर बघितलं तर ह्या परिसरामध्ये एक आठ ते नऊ पोकलेंड या परिसरामध्ये चालू आहेत मित्रांनो, फक्त एवढ्या टप्प्यामध्ये, कारण की एक दोनशे मीटरमध्ये मित्रांनो, कारण की ब्रिज ब्रिजचं पण काम आहे, इथं पण उकरायचं काम बरंचसं पेंडिंग आहे मित्रांनो, कारण की याची लेवल वगैरे करणं, पूर्ण लेवल करणं चालू आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकतो आपण कशा पद्धतीने या ठिकाणी सिमेंट रोड होता मित्रांनो, इथं खूप मोठा असा सिमेंट रोड या ठिकाणी बनवण्यात आलेला होता आणि या ठिकाणी पूर्ण तोड तोडून झाले मित्रांनो. या ठिकाणी त्याचं कनेक्टिंग आता चालू आहे मित्रांनो, कारण की तिथं जे राहिलं होतं मित्रांनो, आता मित्रांनो फक्त शंभर मीटर तर तेवढंच काम बाकी आहे बीड रेल्वेला कनेक्ट होण्यासाठी. आणि पुढच्या साईडला बघितलं तर बीडचं आसपास थोडंसं काम पेंडिंग आहे मित्रांनो. हा समोर जे पाहतो मित्रांनो, ही रेल्वे लाईन जी चालली समोरची बीड रेल्वे स्थानकाकडे जाणार ही रेल्वे लाईन आहे. आणि पुढच्या बाजूला मित्रांनो भराव टाकण्याचं काम ह्या परिसरामध्ये चालू आहे, कारण की दोनशे ते तीनशे मीटर अंतरामध्ये सध्या भराव टाकण्याचं काम चालू आहे. आणि लगेच मित्रांनो एक ते दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी ट्रॅक हातरून म्हणजे स्लीपर हातरून त्यावरती ट्रॅक टाकून काम करणार आहे मित्रांनो. मी सध्या पोकलेंडवरती आलेलो आहे वर वरच्या साईडला आणि या ठिकाणून तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे मित्रांनो. अतिशय वेगामध्ये, अतिशय स्पीडमध्ये ह्या परिसरामध्ये कामं चालू आहेत मित्रांनो, कारण की या ठिकाणी जर बघितले आपल्याला या ठिकाणी पोकलेंड पोकलेंड दिसेल तुम्हाला. या साईडला दोन पोकलेंड आहेत मित्रांनो आणि ह्या साईडला मित्रांनो पुढे पण दोन उभा आहेत आणि समोर आपण पाहत दिसत दिसत असतील आपल्याला मित्रांनो, सध्या तरी एक दिसते आणि या ठिकाणी दोन हायवा चालू आहेत आणि ह्या साईडला कमीत कमी तीन ते चार हायवा या साईडला चालू आहेत मित्रांनो. समोर पाहू शकतो या ठिकाणी खडी पण टाकण्यात आलेली आहे मित्रांनो. हा होता आपला नवीन व्हिडिओ, कारण की चराठा रोड वर असलेल्या ब्रिजच्या परिसरामध्ये असलेलं काम या ठिकाणी आपण दाखवलं मित्रांनो तुम्हाला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो.